हमी महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारनं दिलाय. टाळ्या वाजवून, हात वर करून दादाला पाठिंबा द्या. मोबाईलच्या बॅटऱ्या चालू करा, मोबाईल चालू करा आणि त्याच्या टॉर्चच्या बॅटऱ्या चालू करा. लाईट लावा. विशाल, मला ते लाईट दे. परत एकदा लाईट लावा. ज्याप्रमाणे एकच वादा, एक मोबाईल काढून बॅटऱ्या दाखवा. दादाचं भाषण होईपर्यंत आता बंद नाही. 23 तारखेपर्यंत एकदा लाईट सुरू झाली, परत विकासाची गंगा या ठिकाणी थांबणार नाही. या महायुती सरकारनं ठरवलंय, OBC, SCBC, EWS, VJNT सगळ्या समाजातील तरुणांच्या फी मध्ये, शैक्षणिक शुल्कामध्ये माफी द्यायची. हे सरकार करणार सरकार आहे, हे सरकार देणार सरकार आहे. दादा, दादा, महाविकास आघाडीचे लोक म्हणतात, महाविकास आघाडीचे लोक म्हणतात.
आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी, प्रत्येक इव्हेंटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस. आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन, कार डेकोरेशन, मंडप डेकोरेशन, बर्थडे पार्टी, नामकरण, हल्दी डेकोरेशन, साखरपुडा, गृहप्रवेश डेकोरेशन, बँड, डीजे, घोडा, वधूवर मेकअप, मेहंदी, अक्षदा पॅकिंग, देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट. तर मग वाट कसली बघताय? आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिसला आजच संपर्क करा. सागर बनसोडे, 9922855567. शाईन शेख, 9527331317.